चल ग, जाते आता मी. काय नको ग बाई, माझी आई मला खूप बोलेल. अगं तुला माहीत नाही माझी आई कशी येते. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत सारखी तिची नजर माझ्याकडेच असते. आता बघ, सकाळी उठल्यावर एक मिनिटात ब्रश करायचा, पाच मिनिटात आंघोळ करून घ्यायची आणि तीन मिनिटात कपडे बदलून घ्यायचे. आता असं कुठं असतं का? तर ते जाऊ दे, सोडून दे. टी व्ही पाहायला सुद्धा वेळ देत नाही अगं. तुझं तर काय नाही ग, तू केव्हा पण रिमोट घेशील आणि लावशील टी व्ही. पण माझं तसं नाही आहे ग, मला तर फक्त अर्धा तासच भेटतो आणि त्याच्यात पण मम्मीच्या मालकांचा टाईम होऊन जातो.
दुका मुलाला एखाद्या.
समजा मी सोफ्यावर बसले आणि रिमोट घेतला की लावला टी व्ही.
ओय, व्हिडिओ काढ.
पण माझी मम्मी येते आणि म्हणते, अगं अगं ठरलं तर मग लागलं, अगं ठरलं तर मग लागलं, तर टाईम झालं, टाईम झालं, ठरलं तर मग
कोणचं आहे?
गाडेवाले, गाडेवाले.
लागलं. मग झालं. मम्मीला म्हटले, मम्मी माझं पण कार्टून चालू असतं बरं का, तुझं हे मध्येच येतं.
वेदांत.
मग मम्मी म्हणतील, अगं तेवढं होऊ दे ग, तेवढं होऊ दे. मग झालं, लावलं आणि मग संपलं. म्हटले का आता मम्मी तुझं झालं बरं का, आता माझं कार्टून लागलं. तर म्हणते कशी, अगं थोडंच राहिले, अगं
दिसते का ते मुलगी? इकडे ये जरा.
दिसतंय.
थोडंच राहिले, जाऊ द्या ते जाऊ द्या. आता त्याच दिवशीच नाही का माझा बड्डे होता.
ए गोंड्या सर.
बड्डे फक्त दोनच दिवस राहिले होते. तर मी बाबांना म्हटलं, बाबा चला ना आपण कपडे घ्यायला जाऊया, माझ्या बड्डेला फक्त दोनच दिवस राहिले.
गपने गपरे.
तर बाबा तर म्हटले हा, पण आई रागाने म्हणती, काय कपडे वगैरे काय घ्यायचे नाही बरं का, ते मागच्या वर्षी तर पडलं ना तेच घालायचं, कपडे खर्च वगैरे काय करणार नाही आम्ही.
ए, हे पाय ना, धक्का देऊ राहिला.
मम्मी म्हटले बाबा, बाबा म्हटले जाऊ दे ग, अजून लहानच आहे.
तो नाही त्याच्या मागचा.
पण आई बाबांका रागाने पाहिलं. झालं, बाबाही गप आणि मी पण गप. मग काय अगं, ज्यावेळेस सुद्धा धड काही करीत नाही, फक्त शेपू पालक मेथी, अजून काहीच देत नाही.
ओ पालक मेथी.
तिला म्हटलं अगं बर्गरमध्ये सुद्धा भाजीपाला असतो, पिझ्झामध्ये पण भाजीपाला असतो.
अडत.
तर म्हणते कशी, नाही ते सर्व काही जंक फूड आहे, ते खायचे नाही.
ए गप.
अगं काय ती पाणीपुरी, कचोरी, समोसे, आह काय मस्त लागतं ग.
कोण कोण?
पण ही तर खाऊन देणार नाही. अगं गणपती बाप्पा सुद्धा गोड गोड मोदकाचे लाडू खातो, पण ही ही तर गणपती बाप्पाला सुद्धा पालकांची मोदक करू अशी तर काही. अगं कालची गोष्ट बरं का, कालची गोष्ट. मी बाबांना म्हटले, बाबा मला खूप ना वडापाव खायचा मूड करतोय, वडापाव खायला जाऊ ना आपण.
ए बरोबर.
तर बाबांचं काय, बाबा होच मानणार नाही का, कारण की अं, कारण की बाबा मला सगळं आवडतात. पण ही आई.